श्रेष्ठींनी लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची मला सूचना केली. माझ्यासमोर पर्याय होते. नांदेड दक्षिणच्याही लोकांची मागणी होती आणि लोहा कंधार तर माझा हक्काचा म्हणा, मला ज्यांनी वाढवलं तो मतदारसंघ आहे. त्यानंतर दुर्दैवानं वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांचं दुःखद निधन झाल्याच्या नंतर समीकरणं बदलली. खरं तर अशी दुर्दैवी घटना घडली नसती तर हा काही विषय निर्माण झाला नसता. मी 2 लोकसभेच्या निवडणुका लढवल्यामुळं ती जागा रिकामी झाल्यामुळं लागणारी पोटनिवडणूक लागणारच आहे. त्याच्यामुळे चर्चेला एक वेगळं उदाहरण आलं. माझ्यासमोर पर्याय, मला असं कोणासारखं या पक्षात जातो, तिकडं जातो, इकडं जातो, याला भेटतो, त्याला भेटतो, सकाळी एकाला, दुपारी एकाला, संध्याकाळी एकाला, काही गरज नाही मला. माझ्यासमोर तर मी कुठेही गेलो तर तिकीट सोबतच आहे. भारतीय जनता पक्षाने मला श्रेष्ठी लोकसभा का विधानसभा हा पर्याय विचारते. मी अतिशय नम्रपणानं लोहा कंधार विधानसभेची निवडणूक लढवणारच हे स्पष्ट सांगितलेलं आहे. माझ्या सर्व चाहत्यांना, मला सर्व आशीर्वाद देणाऱ्यांना, माझ्यासोबत राहणाऱ्यांना तुमच्या माध्यमातून मी एवढंच सांगणार आहे, तर्कवितर्क काढू नका, मनामध्ये शंका आणू नका. लोहा कंधार विधानसभा निवडणूक मी लढवणार आहेच आणि ती जिंकणार आहे. त्याच्यामध्ये शंका करण्याची कोणी आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. अनेकांना असं वाटतं की बा लोकसभेच्या निवडणुका लढवल्या, लोकसभेला कॅन्डिडेट कोण आहे, मग तो पक्ष ठरवतो, तो आपला अधिकार नाही. एवढा मोठा विशाल पक्ष आहे, त्यांच्याकडे अनेक लोक असतील, पण आपण आपली भूमिका आणि आपली चॉईस पक्षांना कळवलेली.
पक्षश्रेष्ठींनी जर आदेश दिला तर नांदेडची पोटनिवडणूक लढवा म्हणल्यास तुमची भूमिका काय राहणार आहे?
शेवटी पक्षाच्या पुढे जाता येणार नाही, पण पक्षश्रेष्ठी देखील कुठल्याही कार्यकर्त्याच्या मनाच्या विरोधात आदेश देत नाही. मागच्या वेळेस एखादा बलाढ्य ताकदीला पाडायचं होतं म्हणून मला त्यांचा आग्रह होता. ज्या ताकदीला मी पाडलं तीच ताकद आज भाजपमध्ये आलेली आहे. त्याच्यामुळे पक्षाकडे अनेक उमेदवार आहेत.
मतदारांमध्ये चर्चा चालू आहे की बहीण भावाचा वाद मिटलेला आहे आणि प्रताप पाटील चिखलीकर हे दक्षिण मतदारसंघातून नांदेड दक्षिणमधून लढवणार आहेत आणि इथूनच आशाताई शिंदे या निवडणूक लढवणार आहेत. अशा पद्धतीच्या जोरदार चर्चा चालू आहे. काय तुमची?
माझा आणि त्यांचा वाद मागे नव्हता, आजही नाही, उद्याही नाही.
मी भारतीय जनता पक्षात काम करतो. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणून लोहा कंधार विधानसभेत निवडणूक लढवणार आहे. ज्याला कोणाला इथे निवडणूक लढवायची आहे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये कोणी निवडणूक लढू शकते, असं काही कोणाला बंधन नाही आहे. त्याच्यामुळं माझ्याबद्दल मी इकडे जाणार आहे, मी तिकडे जाणार आहे, माझं कोणाचं तरी भांडण होतं, माझं कोणाचंही भांडण नाही. राजकीय मतभेद ही सगळ्यासोबत असतात. अशोकराव चव्हाणांचे माझे अनेक काळ मतभेद होते, त्यांना भारतीय जनता पक्षात यावं लागलं, मतभेद तो संपले. त्याच्यामुळे माझं वैयक्तिक कोणासोबत भांडण नाही आहे. मी एक कार्यकर्ता आहे. लोहा कंधार विधानसभेतूनच निवडणूक लढणार आहे.
नाही, मी असं ऐकलं सर की तुम्ही दुसऱ्या लॉटमध्ये, म्हणजे उदाहरणार्थ अविनाश घाटे, तुम्ही आणि अजून एक आमदार काँग्रेसमध्ये जाणार आणि मोहन हंबर्डेच्या जागी तुम्हाला तिकीट देणार आहेत असं.
आता बघा, चर्चा एखादा कार्यकर्ता लोकांमध्ये असेल तर कुठल्याही पक्षाला असं वाटतं की तो कार्यकर्ता आपल्याकडे आला तर आपल्या पक्षाला बळकटी मिळेल, हा कार्यकर्ता त्या पक्षात गेला तर आता पक्ष एवढे जास्त झालेत, पक्षांतराचं वारं सुरू झालं आणि आमच्यासाठी पक्षांतर नवीन नाही. मी जर कुठल्याही पक्षात गेलो तर स्वगृही जाईल.
तर मतदारसंघ महायुतीमध्ये भाजपला सुटेल अशी अपेक्षा आहे का?
कुठला?
लोहा कंधार मतदारसंघ.
लोहा कंधार मतदारसंघ भारतीय जनता पक्षालाच सुटणार, प्रताप पाटील चिखलीकरच उमेदवार राहणार.
अजित पवारांनी या मतदारसंघावर दावा केला अशी चर्चा चालू आहे.
दावा करणं हे नेत्यांचं काम आहे. शेवटी महायुतीचे नेते बसतील आणि ठरवतील. त्याच्यामुळं मी त्यांच्या वादात पडण्यापेक्षा मी माझ्या कामात काम पडणार.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये बहीण भावाचा सामना पाहायला मिळेल?
तो त्यांचा प्रश्न आहे. मी अपक्ष लढणार नाही.
नाही, आत्ता तुमच्या बहीण थोडा खाली काय म्हणाले की महाविकास आघाडीचं तिकीट माझंच पक्क आहे आणि मी इथं निवडणूक लढविणार.
तो विषय त्यांचा आहे.
साहेब, वृत्तपत्रामध्ये असे एक छापून आले की माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण व प्रताप पाटील यांचे दिलजमाई परवा गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून झाले होते. परंतु पदाधिकाऱ्यांची निवड होत असताना कुठेतरी तुमच्या कार्यकर्त्यांना डावलून त्यांनी आपल्या मर्जीतल्या कार्यकर्त्यांना निवड करत आहे. त्यामुळे अजून तुमच्या दोघात काहीतरी दुरावा निर्माण झाला असेल चर्चा चालू आहे.
असं आहे, भारतीय जनता पक्षामध्ये अगोदर ज्या निवडी झाल्या त्यात बऱ्याच अंशी माझ्या शिफारशीनं निवडणुका झालेल्या आहेत. अशोकराव चव्हाण हे आत्ता भारतीय जनता पक्षात आले, त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्याला कुठंतरी संधी मिळाली पाहिजे ही त्यांची भूमिका होती, म्हणून पक्षांनी त्यांना आता दिले. आता नवीन एखादा कार्यकर्ता असेल, मजबूत असेल आणि कोणाच्या सोबत आले असेल तर पक्ष त्याचा कुठलाही पक्ष असेल तो सन्मान करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळं कार्यकर्त्याच्या नियुक्तीमुळं दुरावा निर्माण व्हायचा काही विषय नाही ना, कारण ज्या कार्यकर्त्याला नियुक्त्या दिल्या ते भाजपचं काम करणार आहेत.
साहेब, लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज भाजपवर नाराज होता आणि त्याचा फटकाही तुम्हाला बसलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचं आजच नुकतंच उपोषण त्यांनी मागं घेतलेलं आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला या मराठा आरक्षणाचा तुमच्या भाजप पक्षावर काही परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
असं आहे, प्रत्येकाचे समीकरण वेगवेगळे, प्रत्येक मतदारसंघामध्ये समीकरण वेगवेगळं राहते. मनोज जरांगे पाटील.